विद्यार्थी मित्रांनो, आपण अन्नटिकविण्याच्या पद्धती या पाठामध्ये एक करून पहा नावाचा प्रयोग तुम्हाला करून यायला सांगितलं होतं. तर विराटने हा प्रयोग केलेला आहे. काय काय झालं काय नाही ते सांगल आपल्याला, लक्षात ठेवा. तर विराट आपल्याला सांगणार आहे आता, त्यानं घरी प्रयोग केलेला होता. विराट, काय झालं सांग.
तर मी चपातीचे तीन तुकडे चपातीचे तीन तुकडे घेतले होते आणि एक तुकडा तव्यावर भाजला आणि गार व्हायला ठेवून दिला आणि दुसरा तुकडा बरणीमध्ये टाकला आणि तसाच ठेवून दिला फ्रीजमध्ये आणि तिसरा तुकडा तसाच ठेवला आणि ते वर ठेवून दिला आणि एक तुकडा फ्रीजमध्ये ठेवला.
बर, मग आता यातला आपण तीन तुकड्यामधला पहिला तुकडा, हे तुकडा कोणता आहे, कशात ठेवला होतास तू? ते घे, हातात घे, ते
फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये
झाकण काढ, दाखव कसा झालाय. हे किती दिवस ठेवला असतो?
तीन दिवस.
काय झाला का त्याला? नाही. म्हणजे फ्रीजमध्ये अन्न काय होतंय?
चांगलं राहतं.
काय होतंय फ्रीजमध्ये अन्न?
चांगलं.
टिकतंय. दुसरा दाखव आता, हे मधला काय याचा आहे? मधला काय केलंस तू?
तर हे मधला असाच आहे. वास यायला त्याचा.
मधला तुकडा काय होता ते?
ते मधला तुकडा तसाच ठेवलेला होता.
तसाच ठेवला होता. काय झालं त्याचं मग?
त्याला बुरशी आली.
त्याला काय आली?
बुरशी.
बुरशी आली. आता परत त्या त्या तुकड्यात काय केलं? त्या भरणीमध्ये काय केलंस?
तर या बरणीमध्ये हे चपाती तरी चपाती भाजून ठेवली डबल.
हां, ती भाजली आणि डबल त्याच्यावर ठेवली.
हां हां.
मग तिला बुरशी आली का?
नाही.
नाही. मग अन्न कुठं टिकलं? कोणतं टिकलं अन्न?
फ्रीजमधलं आणि डबल भाजलेलं.
डबल भाजलेलं आणि फ्रीजमधलं. समजलं का? तुम्ही काम करून बघितलं नाही सगळ्यांनी?
फ्रीजच नव्हतं.
फ्रीज नव्हतं. चालतंय. मग दुसरं, आता हे प्रयोग सहज शक्य आहे का नाही आपल्याला? मग एक करून बघा. चला तर इराचं खूप खूप अभिनंदन.